खास करून बाप्पाच्या विसर्जनासाठी किंवा कोणत्याही सणासुदीवेळी पटकन बनवला जाणारा आज प्रसाद तुमच्यासाठी घेऊन येत आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. एक कप भरून मखाणे घेतलेले आहेत. मखाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत छान ड्राय रोस्ट करून घ्यायचे. आज आपण मखाण्याची खीर बनवणार आहोत. अगदी झटपट बनणारी, अगदी चविष्ट आणि पौष्टिक अशी ही खीर बनते. मखाणे व्यवस्थित थंड करून घ्यायचे. आता या मखाण्यामधले अर्धे मखाणे आपण बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. अर्ध्यापेक्षा थोडे जास्त मखाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक विलायची सोलून घालूया आणि थोडेसे काजू घालूया आणि त्याचं मस्त बारीक पावडर तयार करून घेऊया. उरलेले जे मखाणे आहेत ते आपल्याला वरून खिरीमध्ये सोडायचे आहे, खूप छान दिसतात. याच्यामध्ये सहा ते सात काजूचे तुकडे घालूया आणि याला मिक्सरला याची बारीक पावडर तयार करून घेऊया. अगदी झटपट बनणारी ही खीर खूप चविष्ट बनून तयार होते. पटकन प्रसादाला काय बनवावं हे सुचत नसेल तर हा पर्याय मस्त आहे. परत कढईमध्ये थोडंसं तूप घालूया. तुपामध्ये छान सोनेरी येईपर्यंत तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊन, जसं मी इथं काजू आणि बदामाचे काप घेतले आहेत, तुम्ही पिस्ता, त्याच्यानंतर किसमिस वगैरे घेऊन छान सोनेरी रंग येईपर्यंत त्याला परतून घ्यायचं, साईडला काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर साधारणतः एक कप मखाण्यासाठी मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही फुल फॅट मिल्क किंवा म्हशीचं दूधसुद्धा वापरू शकता. दुधाला छान उकळी फुटलेली आहे. खिरीला असा सुंदर रंग येण्यासाठी आपण केशराच्या काड्या काही दुधामध्ये घालूया. एक सुंदर आणि मस्त छान कलर त्यामुळे खिरीला येईल. एकसारखं केशर घातल्यानंतर या दुधाला हलवत राहूया, त्याच्यामुळे केशर आपला रंग सोडेल आणि एक रिच टेक्स्चर त्या खिरीला येईल आणि दिसताना सुद्धा खीर अति अप्रतिम आणि भारी दिसेल. बघू शकता असं एकसारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. अर्धा लिटर दूध एक कप मखाण्यासाठी एकदम सफिशियंट आहे. इथे बघू शकता केशराने आपला रंग सोडायला सुरुवात केलेली आहे. आता आपण बारीक करून ठेवलेली मखाण्याची पावडर याच्यामध्ये घालूया आणि एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्या पावडरच्या गुठळ्या होणार नाही. या स्टेजला आपल्याला गॅस अगदी लो करून घ्यायचा आहे. अगदी लवकर आणि पटकन ह्या मखाण्याची पावडर दुधामध्ये मिक्स होते. तुमच्या आवडीनुसार साखर घालूया. अर्धा कप मी इथे साखर घातलेली आहे. तळून ठेवलेले ड्रायफ्रूट्स घालूया आणि त्याच्यानंतर अख्खे मखाणे आपण काही बाजूला काढून ठेवलेले होते ते मखाणेसुद्धा याच्यामध्ये घालूया. दिसायला खूप गोड आणि भारी ही खीर दिसते. एक उकळी येऊ देऊया आणि लगेचच गॅस बंद करून घेऊया. या खिरीला खूप शिजवायची गरज नाही. सणासुदी प्रसंगी झटपट देवाला नैवेद्य दाखवासाठी किंवा बाप्पाचे दिवस सध्या सुरू आहेत, बाप्पाला नैवेद्य दाखवासाठी ही मखाण्याची खीर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी अशीच नुसती खायसाठी पण उत्तम पर्याय आहे. कॅल्शियमने भरपूर आणि हेल्दी अशी ही खीर आहे. तर आजच ट्राय करा आणि गणपती विसर्जनाला या खिरीचा नक्की नैवेद्य बाप्पाला दाखवा. खाण्यास अप्रतिम आणि हेल्दी अशी कॅल्शियमने भरपूर ही खीर आजच ट्राय करा आणि जाता जाता टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका भन्नाट रेसिपीसोबत. तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.